डोंबिवलीत अतिशय धक्कादायक आणि चीड आणणारी घटना घडली आहे नवरात्रीच्या भंडाऱ्यामध्ये जेवण करण्यासाठी गेलेला तेरा वर्षाचा मुलगा नाल्याचे झाकण उघडे असल्याने नाल्यात पडला मुलाचे आईवडील इतरांना सांगत होते आमचा मुलगा नाल्यात पडला आहे त्याला वाचवा पण असंवेदनशील असलेले लोक जेवण करण्यामध्ये मग्न होते अखेर दोन तासानंतर एका तरुणाने उडी मारली आणि त्या मुलाला बाहेर काढलं परंतु आयुष कदम हा तेरा वर्षीय मुलगा उपचाराआधीच हॉस्पिटलमध्ये मृत्यू पावला डॉक्टरांनी सांगितले अर्ध्या तासापूर्वी आयुषला उपचारासाठी आणले असते तर तो वाचला असता या प्रकरणात निष्काळजीपणा करणाऱ्या महानगरपालिका आणि एम एम आर डी ए अधिकाऱ्याच्या विरोधात कारवाईची मागणी केली जात आहे एवढंच नाही तर आयुषच्या कुटुंबाला प्रशासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी देखील करण्यात आली काय घटना सर काल इथे मुलं खेळत होती एक चेंबरला झाकण नसल्यामुळे एक मुलगा खेळता खेळता खाली पडला आणि तो पाऊस होता भरतीचं पाणी होतं आतमध्ये आणि त्याचा जीव गमावला त्याचा त्याचं मयच झालं काल हे सगळे चुकीचं आहे महापालिका महापालिकेच्या अंगावर घेत नाही महापालिका एम बी एम आर डीच्या अंगावर ढकलते एम एम आर डी डे डिपार्टमेंटला ढकलते ह्या पद्धतीचा कुठलाही ताळमेल नाही प्रशासनाचा या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्याच्यामुळे ही दुर्घटना झाकण नसल्यामुळे प्रकार घडलेला हा छोटीशीच गोष्ट आहे पण ती एखाद्या जीवावर भेटलेली आहे ती काय मागणी प्रशासनाने त्यांचा सा सानुभूतीपूर्वक विचार करणं गरजेचं आहे त्यांच्या कुटुंबाचं जे कदम कुटुंब दुःखामध्ये पूर्ण डुबून गेलेत ते तर त्यांचा प्रशासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करणे खूप गरजेचं आहे 太长的呗，那。

बारा एका चौदा वर्षाचा मुलगा नाल्यात पडला लोक इकडे जेवण करत होते कोणी लक्ष दिले नाही अखेर दुसरा तरुण उडी मारून वाचवायच्या प्रयत्न केला काय सांगतो आयुष्य एकनाथ कदम याचा दुर्दैवी काल या नाल्यामध्ये पडून मृत्यू झालेला आहे आम्ही आज सर्व पक्षीय आयुष्या परिवाराला भेटण्यासाठी ते आलेलो आहे आणि ज्या मुलांनी आयुषला स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ज्या मुलांनी काढलं त्या मुलांना देखील आम्ही भेटण्यासाठी ते आलो आहे एवढी मोठी दुर्दैवी घटना इथे घडलेली आहे एम एम आर डी असेल कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल ह्यांच्या दुर्लक्षितपणामुळे त्या मुलाचा आज दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आज एखाद्याच्या परिवारातला एक जेव्हा एक तरुण लहान मुलगा जेव्हा जातो तेव्हा त्याच्या परिवारावरती काय शोककाळा पसरते ते आज आपल्याला बघायला मिळत आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल एम एम आर डी असेल कुणी या कामाची जबाबदारी घ्यायला तयार नाही आपण बघत असेल तर माझ्या मागे रिंग रूटचं काम सुरू आहे आणि त्या रिंग रूटच्या कामामध्येच या इथून आर एम सीच्या मोठ्या प्रमाणात गाड्या गेल्यामुळे हे झाकण तुटलं होतं अशी लोकांची इथली लोकांचं म्हणणं आहे आणि त्याचमुळे या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे आमची प्रशासनाला मागणी आहे की या मुलाच्या परिवाराला पंचवीस लाखाची मदत आर्थिक मदत ही शासनाकडनं मिळावी महापालिका असेल एम एम आर डी असेल कुणीही द्यावी पण या परिवाराला आज मदतीची गरज आहे गरीब परिवार आहे त्यांना मदत मिळावी अशी आमची सर्व पक्षांची मागणी आहे